सर्वसमावेशक अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये शिक्षण आरोग्य महिला बालकल्याण पर्यावरण नागरी सुविधा आणि जीवन एक आनंदीदायी जीवनसाठी लिव्हेबल सिटी तयार करण्यासाठी जे काय प्रयत्न केले पाहिजे आणि एक विकास केंद्र म्हणून या शहराकडे बघितलं पाहिजे अशा अर्थाचं हे अर्थसंकल्प याचा अधाप सांगू इच्छितो की करवाड केल्यामुळे वेगळा काही परिणाम साध्य होतील आपण जे काम करायचं आहे शिक्षण आहे दरवर्षी दर आपण शिक्षण देतो त्याला चांगला दर्जा करायचा आहे आरोग्य देतो त्याच्यामध्ये दे दर्जा सुधारायचा मला वाटत नाही की हे काही त्याच्या राजकीय त्याच्याशी निवडणुकाचा संबंध त्याच्याशी जोडता येईल आणि दुसरा जो भाग आहे की करवाड मी आपल्याला आधी पण सांगितलं की जी मालमत्ता आहे ज्या कराच्या जाळ्याच्या बाहेर आहेत त्या जाळ्यामध्ये आणून त्याच्यामधून कर वसुली करणं हे प्रधान प्राधान्य आहे मग नागरिकात सुद्धा दोन बाबी असतात एक नागरिक म्हणतो की काही लोक आपल्याला करच भरत नाही ज्यांच्याकडून भरतात त्यांच्याकडून फक्त कर वसुली वाढवली जाते हे पहिल्यांदा आपण ज्या कर बाह्य मालमत्ता आहेत त्यांच्यावर कर लावून आपण उत्पन्न वाढवतो आपल्यावर बघितलं असेल तर मालमत्तांचे भाव जशा पद्धतीने बदलत चालले सिडकोची ज्यावेळेस मालमत्ता वितरित होतात किंवा ज्यावेळेस त्याचे ऑप्शन होतात तर आपल्याला नजीकच्या काळामध्ये जवळजवळ पांडिशला पाच लाखाच्या वर हा स्क्वेअर मीटरचा दर गेला जो दोन वर्षापूर्वी अडीच लाख तीन लाख होता आणि पर्यायाने मागणी वाढते त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन विकली जाते त्याच्या एवढी मागणी जमीन खरेदी केली जाते त्यामुळे नवीन विकास केंद्र आपल्याकडे उद्योग येतील आपल्याला ज्ञात आहे की आपल्याकडे फायव्ह स्टार हॉटेल नव्हते आज जर बघितलं असेल तर विवांत आले मॅरिओटचे तीन सेंटर आपल्याकडे आले आणि नवीनही अजून दोन तीन हॉटेल या एमआयडीसी क्षेत्रामध्ये येऊ बांधतात त्यामुळे नवीन रोजगाराच्या संधी हे विमानतळ आल्यामुळेच शक्य आहे कारण आतापर्यंत त्याला मागणी नव्हती आता नव्याने मागणी होऊ वाचली आणि त्यामुळे शहराला त्याचा निश्चितपणे फायदा होणार टेकन टू पॉइंट इन टू दी माय बजेट स्पीच वन इज अबाउट टू स्टार्टिंग एन ए सेपरेट हॉस्पिटल ऍट द सांगपाडा एनिमल हॉस्पिटल And secondly, uh, I have already so mentioned that uh, to have any uh, last rights of these fate uh, when they dead uh, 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 animal, so we are coming with the their crematorium also, the separate crematorium. And already the ABC program is already been in place, so that that, that is will be strengthened. But in Julie, there was a hospital. Was, a... was constructed, but it was not made operational. When we studied it, there were some other. फीचर्स रिक्वायर्ड इनटू टू लाईक एन हॉस्पिटल सो इंटेरियर वर्क इज ऑलरेडी बीन स्टार्टेड दोज वॉट आर द डेफिशियन्सीज इन दोज बिल्डिंग इन द हॉस्पिटल दॅट हॅज बीन आयडेंटिफाईड न्यू वर्क हॅज बीन अलॉटेड नाव इट इज इन द वर्ज ऑफ कम्प्लिशन विथ अ कपल ऑफ मन्स दॅट सिविल वर्क विल बी कंप्लीटेड अँड देन द विल मेड ऑपरेशनल फॉर द पब्लिक लक्षात घेतलं पाहिजे की कुठलंही शहर एका दिवसात तयार होत एक त्याची एक प्रक्रिया आहे हेज वाईज कुठलीही गोष्ट होत असते झपाट्याने होत असलेल्या नागरीकरणामुळे त्याच्यामुळे तिथे सुविधा तयार झाल्यानंतर तिथे पण उत्पन्न आपल्याला निश्चितपणे मिळेल आज जर बघितलं असेल तर आपल्याला तिथले लोकसंख्या जी आहे आपण फक्त पस्तीस हजारची लोकसंख्या आपण चौदा गावाचं क्षेत्र जवळजवळ वीस स्क्वेअर किलोमीटर क्षेत्र आहे त्यामुळे आज तिथे लोकच जे काही व्यापार आहे तोच नसल्यामुळे तो मग उत्पन्न कसं येणार एक तर प्रॉपर्टी असल्या पाहिजे त्यामुळे ते आज आपल्याला त्याचं नियोजन करून आपल्याला त्याच्यामधून एक चांगले उत्पन्नाचे साधन निश्चितपणे होईल सगळ्या बाजूने शहर विकसित होतं शिडकोचा नैना प्रकल्प आहे त्या बाजूने बदलापूर कुळगाव डेव्हलपमेंट एम एम डी ए काम करते ग्रोथ सेंटर तिकडून येते मल्टीमॉडल कॉरिडॉरच तिकडून येतोय आपल्याला जर माहिती असेल तर ऐरोली कटाई नाक्याचा जो रस्ता आहे तो तिकडून येतोय त्याला नेटवर्क एकदा आलं आणि मल्टीमॉडल कॉरिडॉर झाला एअरपोर्ट झालं की ऑटोमॅटिक तिथे डेव्हलपमेंट होतील आणि उत्पन्न वाढेल